आणि पुणे महानगरपालिकेची विकास नियंत्रण नियमावली म्हणजेच DC rule जाहीर करण्यात आलेला आहे. पालिका प्रशासनानं जाहीर केलेल्या नियमावलीमध्ये बिल्डरांना वाढीव FSI तर पेठांसाठी जुन्या वाड्यांमध्ये राहणाऱ्या भाडेकरूंना 279 चौरस मीटरचं घर देण्याचं गाजर दाखवण्यात आलंय. मेट्रो मार्गापासून 30 मीटर अंतरापर्यंत 4 FSI देण्यात येणार आहे. पुण्यातल्या अनेक पर्यावरणवादी संस्थांनी याला विरोध केलेला आहे. या निर्णयाने शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये उत्तुंग इमारती उभ्या राहतील आणि त्यामुळे बकालपणा वाढेल असं या संस्थांचं म्हणणं आहे. दरम्यान हा आराखडा 5 जानेवारी रोजीच मंजूर झाला असून आज तो जाहीर करण्यात आलाय. ही नियमावली नेमकी काय आहे आपण एक नजर टाकूयात. जुन्या आणि नवीन हद्दीला एकच नियमावली आहे. पार्किंगसाठी जादाचा FSI दिला जाईल. TDR शहरामध्ये कुठेही परंतु रेडी रेकनर दरानुसार तो वापरता येणार आहे. मोठ्या सोसायट्यांना ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करावी लागेल. रेन वॉटर हार्वेस्टिंग बंधनकारक असेल. PMPला एक FSI व्यावसायिक कारणाकरता वापरता येणार आहे. वाड्यांच्या पुनर्विकासामध्ये भाडेकरूंना मोफत 279 चौरस मीटरचं घर मिळेल. नदीपात्रालगत खुलं भाजी market, cycle track, jogging track या दरम्यान उभे केले जातील.